श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 13 फेब्रुवारी म्हणजे मंगळवारी आलेली आहे माघी गणेश जयंती. <clears throat> या दिवशी विनायक चतुर्थीसुद्धा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी ही जी माघी गणेश जयंती आहे ती मंगळवारी आलेली आहे, म्हणजे अंगारकी योगावर ही जयंती आलेली आहे. त्यामुळे सगळ्या महिलांना मी अगदी हात जोडून विनंती करते की या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यातले विघ्न जे आहे ते बाप्पा दूर करतील, आपल्या आयुष्यामध्ये भरभरून सुख देतील आणि दुःख ते आपल्या आयुष्यातून हिरावून घेतील. बघा, हा दिवस खूप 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 महत्त्वाचा आहे महिलांनो. अंगारकी योगावर गणेश जयंती आलेली आहे. गणेश जयंती म्हणजे आपण म्हणू शकतो की गणपती बाप्पांचा बर्थडे आहे. जसं दर महिन्यामध्ये बघा विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी येत असते ती वेगळी, पण माघ महिन्यामध्ये विनायक चतुर्थीच्या दिवशी त्या दिवशी गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. तर ही माघी गणेश जयंती आहे, अतिशय महत्त्वाची आहे. मंगळवार हा बाप्पांचा दिवस असतो आणि अंगारक योग आहे, त्यामुळे तर नक्की न विसरता तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. आता हे बघा, थोडक्यात मी तुम्हाला याबद्दलची माहिती सांगते. या चतुर्थीस वरदा चतुर्थी, स्कंद, शांती चतुर्थी अशी विविध नावे आहेत. या दिवशी श्री गणेशाने श्री क्षेत्र काशी येथे ढुंढीराज या स्वरूपामध्ये अवतार घेतला होता, म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची जयंती जी आहे ती साजरी केली जाते. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचे अगदी आवडते बाप्पा आहेत आणि गणपती बाप्पा हे असे आहेत ना की ते आपल्या इच्छेला, आपल्या नवसाला ते लवकर धावून येतात, लवकर पावणारे ते देवता आहे. तर बघा, काहींकडे बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी जसं आपण गणपतीमध्ये बघा 10 दिवस मूर्तीची स्थापना करतो आणि 11व्या दिवशी विसर्जन करतो, तसंच काहींच्या ठिकाणी काहींच्या घरी मोठी जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याची स्थापना केली जाते, पण बऱ्याचशा ठिकाणी नाही करत. आमच्या घरी सुद्धा ते नाही करत. पण या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे, बरोबर? प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच, तर त्यामुळे तुम्हाला न चुकता ही सेवा करायची आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे महिलांनो, आणि विशिष्ट दिवशी जर आपण काही सेवा केली तर तिचे फळ जे आहे ते आपल्याला नक्की मिळतेच. म्हणून मी सगळ्यांना सांगते, बघा मला कमेंट येतात की ताई माझ्या आयुष्यामध्ये असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, ताई मुलं ऐकत नाही, चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, म्हणजे बिलकुल ऐकत नाही, मोठ्यांना उद्धट बोलतात, लहान मुलं असू द्या की मोठे मुलं असू द्या, असं जर तुमच्या घरामध्ये असेल तर ही सेवा बिलकुल चुकवू नका. लहान मुलं तापट असू द्या, मोठे माणसं वगैरे जरी तापट असेल तरीसुद्धा हा दिवस जो आहे ना, या दिवशी जर तुम्ही सांगितलेली सेवा केली तर त्यांच्यातला चिडचिडपणा, हट्टीपणा, तापटपणा कमी करण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. तर सगळ्यात पहिले या दिवशी आपल्याला करायचं काय, हा दिवस कसा साजरा करायचा आहे.
तर गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून देवपूजा करताना गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः, 11 वेळेस पंचामृताने, परत 11 वेळेस पाण्याने तुम्हाला असा अभिषेक करायचा आहे. स्त्रीला मासिक धर्म आहे, पुरुषांनी केला, घरातल्या मुलामुलींनी केला, कोणीही केला तरीही चालेल. असं बिलकुल नाही ताई मी विधवा आहे, ताई पुरुषांनी केलं तर चालेल का, मुलांनी केलं तर कोणी पण करू शकतं ही सेवा, असं काहीच नाही आहे. ठीक आहे, आपण महिला तर करतोच, पण महिलांना समजा काही अडचणीमुळे करता आले नाही तर पुरुष मंडळी घरातले कोणीही करू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यांकडे मूर्ती असते शक्यतो, काहींकडे मूर्ती नसेल, फोटो वगैरे असेल तर तुम्ही बघा त्या फोटोवर तुम्ही ही जी सेवा आहे ही करू शकतात, फक्त तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. आणि तुम्हाला जर मूर्ती स्थापित करायची इच्छा असेल, गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये नसेल तर गणपती बाप्पांची मूर्ती ही असलीच पाहिजे, ती तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात. आणि हे बघा, हे सगळं करताना, बाप्पांची सेवा करताना तुम्ही ओम गं गणपते नमः किंवा गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र हे तुम्हाला म्हणायचंच आहे. बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्यानंतर मी जसं सांगितलं की पाण्याने आणि पंचामृताने 11-11 वेळेस आणि परत पाण्याने आणि स्वच्छ मूर्ती पुसून आपल्याला बाप्पांच्या ठिकाणी ठेवायची आहे. आणि ते जे पंचामृत आहे ते टाकून द्यायचं नाही आहे, ते प्रसाद म्हणून, तीर्थ म्हणून घरातल्या सगळ्यांनी अगदी थोडं थोडं चमचाभर घ्यायचं आहे. बघा, खूप या पंचामृतामध्ये खूप ताकद असते, आपल्यातली नकारात्मकता घालवण्यासाठी, वाईट गोष्टी आपल्या अंगातून काढून टाकण्यासाठी या पंचामृताचा, या तीर्थाचा खूप फायदा होतो. म्हणून सर्वांनी प्रसाद म्हणून हे प्यायचं आहे. त्यानंतर बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागी ठेवायचं आहे आणि त्यांना जानवं घालायचं आहे. बाप्पांच्या आवडीच्या गोष्टी बघा, त्यांना हळद कुंकू अर्पण करायचं आहे, गुलाल अर्पण करायचं आहे, दुर्वा 11 दुर्वांची जोडी किंवा 21 दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. जास्वंदाचं फूल नक्की अर्पण करा. जास्वंदाचं फूल हे न मिळण्यासारखं नाही, ते अगदी इझिली मिळतं. जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य. यासोबतच गणेश जयंतीच्या या माघी गणेश जयंतीला तिळाच्या लाडवांचं खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे तिळाच्या लाडवांचा नैवेद्य तुम्ही नक्की अर्पण करा. आता मी तुम्हाला अगदी छान सेवा सांगते, ज्या सेवेचं तुम्हाला 100% फळ मिळेल. ताई मुलं अभ्यासच करत नाहीये, मुलं हट्टीपणा करतात, चंचलपणा खूप आहे त्यांच्यामध्ये, किंवा तुमचे काही मोठे मुलं आहे ते कसली MBAची एंट्रन्स एक्झाम, काही MS, MTech, MBA, काही किती म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत काही असेल त्यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी म्हणजे इच्छा आहे की याने याचं हे व्हावं, इथे यश मिळावं, तिथे हे करावं, असं काही असेल. आणि याशिवाय सुद्धा कोणाची घराला तुमच्या घराला नजर लागली असं वाटतं, म्हणजे घरात काहीच चांगलं होत नाही, सारख्या दुःख अडचणी ह्या भरपूर येत आहे, काही चांगलं होत नाही आहे असं तुम्हाला वाटत असेल तर महिलांनो या दिवशीची सेवा चुकवू नका. अगदी सोपी सेवा आहे आणि आपल्या घराला कोणाचीही नजर लागू नये, घरामध्ये नेहमी चांगलं आनंदमय वातावरण राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला न चुकता करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा करा. शक्यतो सकाळी जमत असेल तर कंटाळा न करता, न विसरता सकाळीच करा. पण समजा तुम्ही जॉबला लवकर जाताय, पहाटे 5-6लाच निघताय घरातून, नाही जमत आहे तर तुम्ही संध्याकाळी केलं तरी चालेल. आणि जमल्यास ही सेवा तुम्ही मुलांकडून जर ते मोठे असतील, करण्या इतपत असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता.
आता सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, एक जे दुर्वा असते तर त्याला 3 वरती पानं असतात, बरोबर. तशी आपण एक दुर्वा म्हणतो. तर अशा 21 दुर्वांची एक जुडी, बरोबर. अशा आपल्याला 21 जुडी करायची आहे. परत सांगते, एका दुर्वेला 3 पानं असतात, अशा आपण 21 दुर्वा घ्यायच्या आहे, त्याची एक जुडी बनवायची आहे. अशा 21 दुर्वांच्या जुड्या आपल्याला बनवायच्या आहे. ठीक आहे. घरातल्या गणपती बाप्पांसमोरच तुम्हाला ही सेवा करायची आहे. या दुर्वांच्या जोडी 21 जोडी तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही बाहेरून आणल्या, विकत आणल्या तरीही चालेल. फक्त व्यवस्थित बघून घ्या, वाळलेल्या सुकलेल्या वगैरे घेऊ नका आणि चुकून त्याच्यामध्ये तुळशी वगैरे नाही ना हे चेक करा, कारण गणपती बाप्पांना आपण तुळशी अर्पण करत नाही, कधीच अर्पण करत नाही. त्यामुळे बाप्पा रागवतात, मग आपण जे मागणार आहे त्याच्या उलट होतं. ठीक आहे, तर त्यामुळे नक्की लक्षात ठेवा. तर अशा 21 दुर्वांच्या जोड्या घ्यायच्या आहे, गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. त्यानंतर एक दुर्वाची जुडी घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, त्याला तुम्हाला पहिल्यांदा हळद लावायची आहे. ठीक आहे. आणि गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावू शकता. तुमचं तोंडपाठ असेल तर अगदी तुम्ही 2 ते 3 मिनिटांमध्ये म्हणू शकता. आणि गणपती अथर्वशीर्ष म्हणायचंच आहे. तुम्हाला म्हणता येत नसेल तुम्ही यूट्यूबवर लावा आणि पूर्ण लक्ष त्या सेवेकडे लक्ष द्या. इकडे तिकडे कोणाचं काय चाललंय बिलकुल लक्ष देऊ नका. त्यानंतर ती जुडवी तुम्हाला हातात घ्यायची आहे. एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, नमस्कार करून बाप्पांना ती अर्पण करायची आहे. आणि अर्पण करताना फक्त लक्षात ठेवा, आपण जी जुडी असतो तिला खाली दोरी बांधलेली असते. ठीक आहे. 21 पानं सोबत घेतल्यावर त्या दुर्वांना आपण खाली दोरी बांधतो आणि त्याची एक जुडी बनवत असतो. तर ती जुडी अर्पण करताना बांधलेला भाग हा तुम्हाला बाप्पांकडे ठेवायचा आहे आणि पुढचा जो भाग असतो तो आपल्याकडे ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला एक जुडी अर्पण झाली का तुम्हाला दुसरी जुडी घ्यायची आहे, त्याला हळद लावायची आहे, परत अथर्वशीर्ष म्हणायचं आहे आणि बाप्पांना दुसरी जोडी अर्पण करायची आहे. परत तिसरी जोडी हातात घ्यायची आहे, हळद लावायची आहे, त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला परत अर्पण करायचे आहे. आता म्हणाल तुम्ही ताई बापरे 21 वेळेस सेवा करायची, 21 वेळेस अथर्वशीर्ष म्हणायचं का? बघा, आपण देवाकडे मागताना अगदी अनलिमिटेड मागत असतो, हे पाहिजे ते पाहिजे, मग सेवा करताना आपण कंजूसी करतो. तर असं बिलकुल करू नका. दिवस खूप महत्त्वाचा आहे ताईंनो, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि काही वेळ लागणार नाही. गणपती अथर्वशीर्ष फार मोठं नाही आहे. 21 वेळेस म्हणाल तुम्हाला या पूर्ण सेवेला अर्धा तास लागू शकतो. तर त्यामुळे तुम्ही यूट्यूबवर सुद्धा लावून ते केलं तरीही चालेल, फक्त लक्ष आपलं मन पूर्ण तिकडे ठेवा, पूर्ण श्रद्धेने करा. तर अशा 21 जुड्या अर्पण केल्यानंतर बाप्पांना अगदी हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे की हे बाप्पा, माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये त्याची प्रगती होऊ दे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे. तुम्हाला मनापासून ज्याच्यासाठी तुम्ही सेवा करताय ते अगदी बाप्पांना मनापासून सांगा. ही सेवा तुम्हाला 100% फळ देईल, तुम्ही करून बघा. या व्यतिरिक्त पण तुमची दुसरी काही इच्छा आहे, काही अडचणी आहेत, काही दुःख आलेले आहेत, ते दुःख दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा, काहींचं असू शकतं की ह्या सगळ्या म्हणजे ही सेवा त्यांना करता येत नसेल, पण इच्छा खूप आहे की करावं, या दिवशी काहीतरी सेवा करावी, तर तुम्ही अखंड देवासमोर बसून साधारणतः 15 ते 20 मिनटं तरी ओम गणपती नमःचा जप करा. एकदा अथर्वशीर्ष म्हणा, नाही एकदा गणपती स्तोत्र म्हणा. अंगारकी योगावर आलेली ही गणेश जयंती आहे, बाप्पांचा या दिवशी बर्थडे आहे, त्यामुळे त्यांच्या आवडीच्या गोष्टी आपल्याला द्यायच्या आहे बाप्पांना. बाप्पांना काय आवडतं ॲज अ गिफ्ट म्हणून बाप्पांना त्यांची सेवा केलेली आवडेल, बरोबर? मग म्हणून आपण बाप्पांच्या आवडीचं गिफ्ट त्यांना दिलं ना तर ते आपल्या आवडीच्या गोष्टी नक्कीच आपल्याला देतील. म्हणून तुम्ही नक्की हे करा. दुसरी गोष्ट म्हणजे समजा जर तुम्हाला तुमचं लग्न जमत नाही आणि चांगला सुयोग्य जोडीदार मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या दिवशी 21 गणपतींचं दर्शन घ्यायचं आहे. आता 21 म्हणजे बघा, गणपती मंदिर तर सगळ्या ठिकाणी असतात, ठीक आहे. गणपती मंदिरातले गणपती आले, त्यानंतर आपल्या देवघरामध्ये गणपती असतो, आपल्या घरातला गणपती आला, तुमच्या शेजारी पाजारी कोणी ताई मावशी कोणीही तुमचे ओळखीचे असतील, मैत्रिणी असतील, त्यांच्या जे देवघरातले गणपती आहेत ते सुद्धा तुम्ही काउंट करू शकता. अशा 21 गणपतींचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. बाप्पांना तिथे अक्षता आणि दुर्वा आणि जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे प्रत्येक गणपतीला, आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी तुमच्या डोक्यावर अक्षता अर्पण करत आहे. अक्षता अख्ख्याच पाहिजे, ठीक आहे, तुटले फुटलेले तांदूळ घेऊ नका. हे गणपती बाप्पा, मी तुमच्यावर अक्षता अर्पण करत आहे, तुमच्या डोक्यावर जसा अक्षता मी तुमच्या डोक्यावर जशा अक्षता पडल्या आहेत तशाच अक्षता माझ्या डोक्यावर सुद्धा पडू द्या, असं तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि पाया पडायचे आहे. सुयोग्य जोडीदार मला मिळू द्या असं बाप्पांना आपल्याला मनापासून सांगायचं आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या या व्यतिरिक्त लग्नाव्यतिरिक्त दुसऱ्या काही अडचणी आहे घरामध्ये तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही बाप्पांना 21 बाप्पांचं दर्शन घेऊन अशा प्रकारे तुम्ही दुर्वा आणि जास्वंदाचं फूल अर्पण करा आणि बाप्पांना मनापासून प्रार्थना करा. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे न चुकता न विसरता, आणि वर्षातून हा एकच दिवस असतो ज्या दिवशी आपण हे उपाय करू शकतो. बाकी संकष्टी चतुर्थी, विनायक चतुर्थी हे येतच असतात, पण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि त्यातल्या त्यात मंगळवारी आलेली ही जयंती आहे, तर त्यामुळे प्लीज न चुकता न विसरता या सेवा तुम्ही कराल. आपल्याच आयुष्याचं भलं करण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.